Lokrajya News 24, नवा शोध नवी बातमी.
दरोडा टाकण्याच्या तयारीत असलेल्या तडीपार गुन्हेगारांसह तिघांना वानवडी पोलिसांनी अटक केली आहे. ही कारवाई मंगळवारी रामटेकडी इंडस्ट्रीयल एरियातील एका कंपनीच्या बाजूला असलेल्या मोकळ्या जागेत करण्यात आली आहे. पोलिसांनी 6 जणांवर गुन्हा दाखल केलाय. आदित्य उर्फ गोऱ्या महेंद्र शिंदे, साहिल खंडू पेटे, नोवेल जॉन वाल्हेकर अशी अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. तर रोहन शिंदे, सुहान मुनावर खान, रोहित साबळे यांच्यावर IPC 399, 402 सह आर्म ॲक्ट, महाराष्ट्र पोलीस कायद्यांतर्गत गुन्हा दाखल केला आहे. याबाबत पोलीस अंमलदार संदीप आनंदा साळवे यांनी वानवडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वानवडी पोलीस ठाण्यातील तपास पथकाला माहिती मिळाली की रामटेकडी इंडस्ट्रीयल एरियामधील एका कंपनीच्या बाजूला असलेल्या मोकळ्या जागेत काही तरुण हातात धारदार हत्यारे घेऊन दरोडा टाकणार आहेत. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी सापळा रचला. पोलीस आल्याची चाहूल लागताच आरोपींचे 3 साथीदार पळून गेले, तर 3 जणांना पकडले. त्यांच्याकडून लोखंडी सुरा जप्त केलाय. ताब्यात घेतलेल्या आरोपींकडे सखोल चौकशी केली असता HP petrol पंपाची रक्कम दरोडा टाकून लुटणार असल्याचं त्यांनी सांगितलंय.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य न्यूज 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.